नमस्कार, मी जान्हवी सावंत. नवरात्र विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची आपण पूजा करतो. स्त्री हा त्या दुर्गेचाच अंश आहे. कार्येषु दासी करणेषु मंत्री, रूपेषु लक्ष्मी क्षमया धरित्री, भोजेषु माता शयनेषु रंभा, षटकर्मयुक्ता कुलधर्म पत्नी असं स्त्रीच्या बाबतीत म्हटलंय. पण ह्या चौकटीच्या बाहेर पडून स्त्रीने आता आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंय. मग ते कुठलंही क्षेत्र असो, स्त्रीने आपलं स्थान त्या क्षेत्रामध्ये निर्माण केलंय. अशाच एका पाहुण्या आज आपल्याला लाभलेल्या आहेत, त्या म्हणजे निवृत्त जिल्हा न्यायाधीश आणि कवयित्री म्हणूनही त्यांनी आपली स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे, अशा चंदा नाथानी. नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि खरंच जिल्हा न्यायाधीश म्हणून काम करताना तुम्ही कोणकोणत्या प्रकारची कामं केलेली आहे हे तर आपण ऐकणारच आहोत, पण तत्पूर्वी मला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे या क्षेत्रामध्ये न्यायाधीश म्हणून काम करणं, ती आवड पहिल्यापासूनच होती, कसं या क्षेत्रामध्ये आलात तुम्ही?
मी गडचिरोलीसारख्या एका मागासवर्गीय भागात वाढले आणि त्या क्षेत्रात मी बघितलं की महिलांवर होणारे अन्याय म्हणजे खूप प्रमाणात आहेत आणि त्यांना एक न्याय देण्यासाठी सर्व मी पहिले वकिली केली. सात वर्ष वकिलीच्या काळात मला असं वाटलं की जर आपण न्यायाधीशपदी जर गेलो तर आपल्याला प्रत्यक्ष न्याय देण्याचं काम करता येईल, फक्त एका बाजूच मांडण्यापेक्षा. त्यामुळे मी हे क्षेत्र निवडण्याचा प्रयत्न केला.
अगदीच. पण मी असं ऐकलंय, म्हणजे जितकं तुमच्याबद्दल ऐकलंय मी, की आत्ता होणारे जे महिलांवरचे अत्याचार आहेत किंवा बलात्काराच्या घटना इतक्या आपण ऐकतो आहोत, अगदी लहान मुलींना सुद्धा सोडलं जात नाही, या सगळ्या केसेस तुम्ही हाताळल्यात जवळून, तस तो अनुभव कसा होता?
हो, तो अनुभव तसा म्हणजे पीडा देणारा होता मनाला, म्हणजे हृदयाला पीडा व्हायच्या त्याच्या. ते सगळं बघितल्यानंतर अगदी सहा वर्षाच्या मुलीवर होणारा बलात्कार, चार वर्ष, पाच वर्ष, म्हणजे वयाचं काहीच बंधन नाही, अशा अनेक केसेस. आणि फक्त तशाच नाही, कुठल्या जबरदस्ती त्यांना वेश्या व्यवसाय करणाऱ्या लावायचं, अशा केसेस, अनेक प्रकारच्या केसेस जेव्हा चालवताना मनाला खूप त्रास व्हायचा, पण एक आनंद होता मनात की मला ह्यांच्यासाठी काहीतरी करता येतं, मला त्यांना न्याय देण्यासाठी ते काम करता येतं, ह्याचा मला खूप आनंद होता.
हम्म, हम्म, हम्म. या सगळ्या तुमच्या कामाचा आता तुम्ही कवयित्री म्हणून तुम्हा तुम्हाला नाव मिळतच आहे, तुमचा एक पुस्तक सुद्धा प्रकाशित झालेलं आहे. या सगळ्या तुमच्या अनुभवाचे पडसाद त्या पुस्तकामध्ये उमटल्याचं देखील पाहिलंय. म्हणजे तुम्ही सुंदर सुंदर कविता केलेल्या आहे. मला एकच विचारायचं, मला त्या कविताही ऐकायला आणि आमच्या प्रेक्षकांनाही ऐकायला आवडतील खरं तर, पण त्याआधी मला विचारायचं ते म्हणजे असं म्हणतात ना की स्त्रीचे कपडे तिच्यावरून तिला जज केलं जातं की तिने ते कपडे तसे घातले, पुरुषांची त्याच्यावरती तिच्यावरती नजर पडली, साहजिक आहे, म्हणून कुठेतरी स्त्रीला सुद्धा त्याला ब्लेम केलं जातं अशा गोष्टीला. तुमचं काय मत आहे? कारण चार वर्षाच्या मुलीवर जेव्हा बलात्कार होतो, आता आपण बदलापूर सारखी घटना ऐकलेली आहे, चार वर्षांच्या सहा वर्षांच्या अगदी पाळण्यातल्या मुलींवर बलात्कार होतो, त्यावेळेला आपण असं म्हणायचं का का मग त्यांनी कपडे तसे घातले होते म्हणून तिच्यावर बलात्कार झाला? अगदी साठ सत्तर वर्षांच्या महिलांवर देखील बलात्कार केले जातात. अशा वेळी आपण काय म्हणावं या सगळ्या घटनेत?
कपडे, मेकअप, त्यांचं राहणं कशाशीही ह्याचा संबंध नाही बलात्काराचा.
हम्म
बलात्काराचा संबंध फक्त आणि फक्त विकृत वृत्तीशी आहे, बाकी कशाशीही नाही.
हम्म
काय तिने कपड्यांचं काय आहे, मी त्याच्याबद्दल थोडंसं लिहिलेलं पण आहे.
आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल ते, कारण असं असतं ना की आपण आपल्याला असं वाटतं प्रत्येक वेळी कुठच्या ना कुठच्या गोष्टीला स्त्रीला जबाबदार धरलं जातं, पण ते होऊ नये ही समाजामध्ये जाण कुठेतरी निर्माण झाली आहे.
एक मिनिट. हम्म हम्म हम्म
कारण आपण असं म्हणतो की मुलींनी सातच्या आत घरात यायला पाहिजे, पण मुलांना तशी काही बंधनं नसतात आणि त्याच्यावर बऱ्याचदा बोललं जातं.
हम्म
तुम्ही खूप सुंदर सुंदर कविता या बाबतीत लिहिलेल्या आहेत आणि त्या आम्हाला अगदीच ऐकायला आवडतील.
हे एक हिंदीतच आहे, रेप संबंधी किंवदंतियां म्हणून.
हम्म
ओछे से कपड़े, ओछो कपड़ों से जो होता है रेप, सूट साड़ी बुरखा वाली क्यों नहीं है सेफ.
हम्म वा.
उभरे अंग देखकर हो जाते हैं लालायित, बिन अंग अंग विकसित वाली बालिकाएं क्यों होती है प्रताड़ित.
हम्म हम्म
लड़कों के साथ घूमने वाली जल्दी होती है शिकार, सिर्फ सहेली वाली नहीं बचती, कौन करेगा इनकार.
हम्म
शाम से पहले ना आने से जो होता है धोखा, दिन दोपहरी जो होता छलावा, कहाँ गया है रोका.
हम्म
अनजाने पुरुष से होता है डर, कितने ही छलने वाले क्या होते नहीं है घर.
हम्म
लेना देना नहीं होता पहनावा समय उम्र से, दरिंदों की दरिंदगी चलती है हवस से, चलती है हवस से.
वा, खरंच. कारण आपण असं बघतोय ना आजकाल की प्रत्येक वेळी कुठेतरी येऊन कपड्यांवरती थांबलं जातं.
हो हो.
प्रत्येक वेळी स्त्री सातच्या आत घरात नाही आली ना, ती बाहेर मित्रांबरोबर फिरते ना फिरतेय ना, मग तिला ब्लेम केलं जातं.
बायकाच म्हणजे मुलांसोबत फिरते ती येते, तिला असं होतं असं होतं, सातच्या आत येत नाही किंवा ती असं करत नाही, म्हणजे पुष्कळ असं काही काही असतं असं. म्हणजे
पण त्यावेळी तुम्ही जेव्हा न्यायाधीश म्हणून काम करत होता, अगदी गडचिरोली सारख्या भागामध्ये तुम्ही, तिथली परिस्थिती कशी आहे, म्हणजे तिथलं वातावरण तुम्हाला कसं वाटलं? कारण गडचिरोली आपण तसं बघायला गेलं तर आदिवासी भाग आहे, आदिवासी बहुल म्हणलं पाहिजे आपण त्याला, आणि अशा वेळी तिथे त्यांना व्यवस्थित अशा कोणत्या गोष्टीचं ज्ञानही नाहीये, शिक्षणही तिथपर्यंत तितकंसं पोहोचलं नाही, आत्ता आत्ता पोहोचतं आहे. मग अशा वेळी शिवाय आणखी एक प्रश्न विचारायचा आहे, त्याच्याकडे मी येणारच आहे, पण ते सगळं हाताळताना तुमचा अनुभव कसा होता? त्यांना समजावताना किंवा तिथे एक वकील म्हणून काम करताना तुमचा अनुभव कसा होता?
वकील म्हणून काम करताना मी महत्वाचं काम ह्याच्यासाठी केलं की स्त्रीमध्ये स्वतःबद्दल सन्मान आणि स्वतः ती सबल होईल हा प्रयत्न करणं, कारण तिथे जे आहे शिक्षणाचा अभाव आहे आणि स्त्रिया घर म्हणजे शिकल्या नसल्यामुळे स्वतःच्या पायावर कमी उभ्या आहेत.
हम्म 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 हम्म.
तसा त्या खूप काम करतात, त्या प्रकारे त्या सबल आहेत.
हम्म. पण ती शारीरिक काम त्याच्यामुळे त्यांना काही हम्म.
हा, ते त्याला आपण मोजत नाही, ही आपली जी चूक आहे ती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पण त्यामुळे मी हा प्रयत्न केला की त्यांना त्यांच्याबद्दल अवेअरनेस आणायचं, त्यांच्या जागृत, त्यांचे स्वातंत्र्य, त्यांचा अधिकार काय आहे त्याच्याबद्दल आणण्याचा मी खूप प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
आणि त्या काळात म्हणजे आम्ही कसं तसं रोड शो घ्यायचो किंवा असं छोटे छोटे नाटिका करायचो, म्हणजे त्याप्रमाणे आम्ही मग त्याच्यात दारूबंदीसाठी वगैरे असे अनेक आम्ही करत होतो. आणि तसं स्त्रियांच्याबद्दल स्वतःच्याबद्दलचा सन्मान आणि आपल्यावर होणारे अत्याचार रोखण्यासाठी आणि त्याला प्रतिकार करण्याची जी शक्ती आहे ती जागवण्याचा प्रयत्न करत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
अशा प्रकारे मी ते सगळं केलेलं आहे.
तुम्ही अभय बंग, राणी बंग यांच्या संस्थेशी सुद्धा संलग्न होता, त्यांच्या तो एक्सपिरियन्स कसा होता?
हो हो, खूप छान होता.
अच्छा.
डॉक्टर राणी बंग तर मला म्हणजे मानसकन्या म्हणायच्या आणि खूप म्हणजे खूपच छान होतं.
अरे वा. हम्म.
आम्ही जागोजागी जायचो, दारूबंदीवर आम्ही छोटे छोटे पथनाट्य घ्यायचो आणि अनेक असे कार्यक्रम घ्यायचो स्त्री संघटनेचे.
हम्म.
एक आमची छोटीशी महिला मंडळ पण होतं.
हम्म.
म्हणजे असं असं खूप म्हणजे असं छान असं वातावरण होतं आणि ते काम करताना खूप असा वेगळा आगळा आनंद यायचा असं.
हम्म. अगदीच अगदीच.
हां.
तिथे तुम्ही दारूबंदीचा आता विषय काढला. बऱ्याचशा महिला प्रताडित आहेत की दारूच्या व्यसनापायी नवऱ्याने दारूचं व्यसन त्याला आहे त्यामुळे संसार बिघडलेले आहेत.
हं. हो हो हो.
तिथल्या महिलांना तुम्ही त्या वेळी कसं पद्धतीने जागृत केलं?
एक तर प्रत्यक्ष भेटी घेऊन किंवा गावात अशी गावात आम्ही जायचो, तिथे बैठका घ्यायचो आणि तिथे मग कार्यक्रम घ्यायचो, रोड शो घ्याय म्हणजे पथनाट्य घ्यायचो आणि असं पुष्कळ असं त्यांना जागृत करायचं, त्यांना सांगायचं की असं आहे.
हम्म. हम्म.
आणि सोबतच आम्ही पुरुषांना पण हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो की हे योग्य नाही वगैरे, कसे तुमचे संसार उद्ध्वस्त होतात त्याच्यामुळे.
हम्म. हम्म. हम्म.
असं पुष्कळ प्रकारे आम्ही ते कार्य केलेलं आहे.
नवरात्र सुरू आहे, स्त्री शक्तीचा जागर घातला जातोय, देवीच्या विविध रूपांना आपण पूजतो. मात्र आत्ता समाजात जी स्त्री आहे ती कुठेतरी देवीचा अंश आहे, त्या शक्तीचा अंश आहे, तरी देखील ती प्रताडित केली जाते तिला.
हो हो हो.
मग काय उपयोग आहे एवढ्या तुम्ही देवीला नऊ दिवस पूजताय आणि तिची पूजा करताय, सकाळ संध्याकाळ आरत्या करताय, महाप्रसाद करताय, पण जी समाजात स्त्री वावरते, जी तुमच्या बरोबर रोजच्या जीवनामध्ये आहे, तिचा मात्र अपमान केला जातो प्रत्येक वेळी. त्याविषयी काय सांगा?
अगदी घरोघरी मला म्हणायचं आहे की स्त्रीला तर स्त्री प्रत्यक्षात ती सबल आहे.
हम्म.
तुम्ही हे म्हणू शकत नाही की ती कुठेतरी अबला आहे आणि तिचं कुठलंही काम तुम्ही कमी लेखू शकत नाही, ते सगळं आहे.
हम्म. हम्म.
आणि हे जी प्रताडणा होते आहे ते तुमचे लहानपणापासून मुलांवर जे संस्कार होतात आहे मुलांवर, मुलींपेक्षा मुलांवर सुद्धा हे झालं पाहिजे आणि ती बाजू टोटली दुर्लक्ष केली जाते.
हम्म.
फक्त लहानपणी मुलीला असं करू नको, तसं करू नको, हे करू नको, असं करू नको, ते तिला शिकवलं जातं किंवा तिला शिक्षण दिलं जाईल किंवा त्या प्रकारे पण तिला सबलीकरण करेल.
हम्म.
पण मुलांच्या बाबतीत काहीही करत नाही, न त्याला शिकवण्याचा प्रयत्न करतात न त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात.
हम्म. हम्म.
तो म्हणजे अगदी बस वंशाचा दिवा आहे आणि त्याला
हम्म. हम्म. त्यावर तुम्ही एक कविता पण केली आहे मला वाटतं, की सातच्या आत घरात फक्त मुलींनीच का यायचं, मुलांना सुद्धा ते लागू झाले पाहिजेत नियम.
हो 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 त्याच्या बाबतीत
तर ती कविता आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल.
हां हां आणि ते हे लिहिलं आहे की म्हणजे जर जेव्हा बलात्कार होतात तेव्हा आईवर काय हे होतं, आई आहे म्हणजे तो बलात्कार करताना तो जरा पण विचार करत नाही की आपलं आपल्या बाकीच्या लोकांवर त्याचा काय परिणाम होईल, आईवर काय परिणाम होईल, पत्नीवर काय परिणाम होईल, सगळे ह्याचा जो प्रयत्न आहे म्हणजे हा जो प्रकार आहे तो जरा पण विचार करत नाही.
हो. हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ते एक आईबद्दलचं थोडंसं घेऊया का?
हो हो नक्कीच.
तुला लाज नाही वाटली, असं मी त्याचं शीर्षक ठेवलं.
हम्म.
जन्मावर तुझ्या आम्ही साऱ्या गावात साखर होती वाटली, मुलगा नाही मुलगा झाला म्हणून शान माझी होती वाढली, माझी सारी शान मातीमोल केली, गाढवा तुला लाज नाही वाटली?
हम्म. हम्म.
लोक बोलतात आईने संस्कार नाही दिले, काय चांगलं काय वाईट काही नाही शिकवले, माझी चूक नाही हे सांगण्याची तू सोय नाही ठेवली, मेल्या तुला लाज नाही वाटली?
हम्म.
पोट कापून कापून तुला मोठे केले, मागितले ते सर्व तुला दिले, शिक्षणासाठी तुझ्या घर शेती गहाण टाकली, नालायका तुला लाज नाही वाटली?
हम्म.
गावात आम्ही दोघे आनंदात राहत होतो, मोठ्या माणसाचे मायबाप म्हणून मानाने मिरवत होतो, शर्मेने आमची मान नेहमीसाठी खाली घातली, बदमाशा तुला लाज नाही वाटली?
हम्म. हम्म.
म्हातारे आम्ही दोघे चालता स्वतःला येत नाही, चार दमड्या तू पाठवायचा आता त्याही येणार नाही, म्हातारपणी भीक मागण्याची तू बे तू आणली, बेशर्म्या तुला लाज नाही वाटली?
हा.
पोरगा पाहिजे म्हणून किती दर्गा मंदिर केले, कशाला देवा अशा मुलापेक्षा वांज नाही ठेवले, असे घाणेरडे करण्यापूर्वी माझी आठवण नाही आली, कुत्र्या तुला लाज नाही वाटली, कुत्र्या तुला लाज नाही वाटली.
हम्म. वा, नाही खरंच, कारण तो राग त्या कवितेतून सुद्धा दिसतो आहे की फक्त मुलीला ते सगळं, ती सगळी बंधनं घातली जातात, मुलीने सातच्या आत घरात यायला पाहिजे म्हटलं जातंय, पण पुरुषांना सांगितलं जात नाही.
हम्म.
आणि मुळात जेव्हा ह्या सगळं कृत्य करत असतात तेव्हा ते पुरुष हा का विचार करत नाही की त्यांच्या मागे त्यांची आई आहे घरी, त्यांची बहीण आहे घरी, आणि त्यांना काय वाटलं असेल. आईची तुम्ही जी भावना या कवीमधून कवितेमधून व्यक्त करून दाखवली त्यातून खरंच ते दिसतंय. मी थोडंसं तुमच्या बालपणाकडे आणि तुमच्या एकंदर शिक्षण ह्या सगळ्या गोष्टींकडे जाईन की तुमच्या घरातलं वातावरण कसं होतं, कारण आपला पुरुष प्रधान संस्कृती आपण म्हणतो, पण तुमच्या घरात म्हणजे तुमची सगळी जी झाली आहे वाढ वगैरे, तर ती कशी होती
माझा जन्म अति अतिशय म्हणजे अगदी परंपरागत रुटी कुटुंबामध्ये झाला.
कुटुंबामध्ये?
खूप मोठं कुटुंब होतं, संयुक्त कुटुंब होतं, अजूनही आहे. आई इथपर्यंत घुंगट घ्यायची अशी परिस्थिती होती.
हो हो, ओके.
आणि पण माझ्या आई वडिलांना एक व्हिजन होती, त्यांना दूरदृष्टी होती, त्यांनी मला शिकवलं आणि त्यांनी मला माझ्या पायावर उभं केलं.
हम्म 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 हम्म.
आणि म्हणजे लहानपणी म्हणजे मुलींना कसं आहे की मी गडचिरोलीला होतं, गडचिरोलीला पहिले तर बारावीचं सेंटरच नव्हतं, त्यामुळे बारावीच्या पुढे मुलींना शिकणं खूपच कठीण होतं.
अच्छा. हम्म.
तर म मला चंद्रपूरला वडिलांनी पाठवलं, सोबत एक बाई पाठवली की बाई ती परीक्षेला जाते हे, आणि मग मी तिथे परीक्षा दिली.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
बारावी झाले, बारावी नंतर म्हणजे बारावीच्या आधीच सांगते ती गावात सायन्सचं दहावी नंतर कॉलेज नव्हतं, तेव्हा मी ठरवलं कॉमर्स घ्यायचं.
हो.
आणि कॉमर्स ही फॅकल्टी त्यावेळेस मुलींसाठी अशी फार प्रचलित नव्हती, म्हणजे काहीतरी वेगळं करते बाबा अशासारखं होतं ते.
हम्म हम्म.
तर मी कॉमर्स घेतलं, कॉमर्स घेतलं, बारावी झाले. बारावी नंतर मी कॉमर्स फॅकल्टीला मी एक वर्ष फक्त एक मुलगी सोबत होती, बाकी मी एकटीच होते कॉमर्स फॅकल्टी कॉमर्स फॅकल्टीमध्ये.
अच्छा. हम्म हम्म हम्म
पुन्हा मी सात वर्ष वकिली केली, तेव्हा सुद्धा मी एकटीच महिला वकील होते.
हम्म हम्म
अशा प्रकारे पण घरचं मला खूप सपोर्ट होता, म्हणजे खूपच सपोर्ट होता.
हम्म हम्म.
आई वडील सगळे, अगदी भाऊ बहीण म्हणजे सगळेजण मला भरपूर सपोर्ट होता.
शिक्षणाची परंपरा घरातच.
शिक्षणाची परंपरा आई वडिलांनी सगळ्यांना भरपूर शिक्षण, म्हणजे सगळ्या मुलांना मुलींना शिक्षणाला त्यांनी केलेलं.
हम्म हम्म. तो भेदभाव तुम्हाला कधी दिसला का लहानपणी? म्हणजे मुलामध्ये आणि मुलींमध्ये फरक केला जातो असा भेदभाव कधी दिसला, वाटला का तुम्हाला? घरातच नाही म्हणा, शाळेतही तुमच्या?
हो, खूप भेदभाव असायचा, खूप म्हणजे खूप भेदभाव होता.
अच्छा. हम्म हम्म
अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असं म्हणजे सारखं वाटायचं की हे मुलाला मिळतंय, मुलीला मिळत नाही.
हम्म हम्म
खूप प्रकारे असं म्हणजे होतं.
हम्म
म्हणजे काही कार्यक्रम असेल, काही असेल तर मुलाची निवड, मुलांचं हे.
हम्म हम्म
पण मुलींना नेहमी तिथे जे आहे नाही संध्याकाळच्या नंतर बाहेर नका निघू, हे म्हणजे तिथे आमच्या घरातही तसं व्हायचं की संध्याकाळच्या नंतर नाही जायचं आहे तुम्ही, पण त्याच्या चांगल्या कामासाठी त्यांनी अडवलं नाही, त्यामुळे मी पुढे येऊ शकले.
हम्म. अच्छा. हम्म हम्म. अरे हां.
पण हे खूप बघितलं मी, लहान मुलांना अगदी काय म्हटलं ना, चांगलं सकस आहार जो आहे तो मुलांना मिळणार, म्हणजे माझ्या घरात होत नसलं तरी मी अगदी डोळ्यांनी बघितलेलं आहे की सकस आहार मुलांना मिळणार, मुलीला आहे ना शिळी भाकरी खाऊन घे, तू तर घरीच राहते, तुला काय त्याचं, तू तर घरीच राहणार आहे, हा जातोय बाहेर शिकतोय, ह्याला त्याला चांगला सकस आहार द्या, त्याला चांगले कपडे द्या.
अच्छा. हम्म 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 हम्म.
हे सगळं जे काही होतं ते खूप बघितलं आहे मी की सारखं मुलामध्ये मुलीमध्ये खूप भेदभाव असायचा.
अच्छा.
हं.
पण मग गडचिरोली सारख्या भागामध्ये राहताना अर्थात तिथली आपण म्हणतो जसा की एकतर तो नक्षलवादी एरिया खूप जास्त प्रमाणात आणि त्यात आदिवासी म्हणा, शिक्षणाचं तसं काही भान तिथे नव्हतं म्हणजे तुमच्या काळात. पण एकंदरच तुम्ही तिथल्या वातावरणात राहिलेला आहेत. साधारण किती वर्ष आपण म्हणू शकतो की तुम्ही गडचिरोलीमध्ये होता?
मी म्हणजे बी कॉम कॉमर्स करेपर्यंत गडचिरोलीला होते.
हा हा अच्छा.
मग मी तीन वर्ष नागपूरला शिक्षण घेतलं लॉसाठी, एल एल बीसाठी.
हा हा हा
आणि मग त्याच्यानंतर एल एल बी करून मी परत गडचिरोलीला आले आणि मग मी वकिली सुरू केली.
हा.
मी सात वर्ष वकिली केली.
पण आता तुम्ही इतकी वर्ष वकिली केली आहे, तीस वर्ष जवळपास तुमची सर्व्हिस या सगळ्या गोष्टी, न्यायाधीश म्हणून तुम्ही काम केलं, तेव्हा तुम्हाला बघताना तुमच्या पालकांना तेव्हा कसं वाटलं?
हो. त्यांना खूप आनंद, खूप गर्व असायचा त्यांना माझ्याबद्दल, खूप म्हणजे खूप गर्व होता की नाही ही खूप हे झाली म्हणून खूप गर्व होता त्यांना.
हम्म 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 हम्म.
आणि अजूनही माझ्या घरच्या लोकांना नेहमी ते म्हणतात की आम्हाला खूप गर्व आहे ह्या बाबतीत असं.
अगदी.
कारण त्या काळात माझी आई चौथी शिकलेली होती, तिला ती दृष्टी होती आणि तिने मला पुढे नेऊन शिकवलं.
हम्म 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 हम्म. बरोबर. हम्म.
घरच्यांनी सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला.
अगदीच.
आणि त्यावेळेस आहे ना मुलींना पुस्तक वाचणं वगैरे हे मिळत नव्हतं.
हम्म.
मी अगदी कुठून तरी पुस्तकं मिळवायची, पहिले ते चंदा मामा वगैरे वगैरे. आणि एका आणि काम करणं कंपल्सरी होतं, तुम्हाला स्वयंपाक केलाच पाहिजे, तुम्ही कॉलेजला जायचं आहे ना त्याच्या आधी तुम्हाला एवढ्या पोळ्या करून ठेवायला पाहिजे.
हा हा. हो. मी आता एका मग तुम्ही आता बोलला तर मला एक अ, स- अगदी प्रश्न सुचलेला आहे सहज, तो म्हणजे अ, कितीही काय काम म्हणजे कितीही शिका स्त्रीने, रांधावाडा उष्टीकाढा सुटत नाही.
हां हां, किती शिका.
<laughs> हे सुटत नाही, हे करावंच लागतं प्रत्येक स्त्रीला.
हा हो. आणि मग मी काय करायचे, अशी पुस्तकं मिळायचे ना ते अगदी एका थोडे कोपरा निवडून घेतला होता मी घराचा आणि मी तिथे बसून आपली पुस्तकं वाचायची.
वाचायचे.
जेव्हा वेळ मिळेल तेव्हा कुठलं तरी इकडून तिकडून कुठलं तरी मासिक मिळायचं. त्यावेळेस ते एक छोटे एक अमृत मासिक होतं, एक चंदा मामा यायचा, आणखी चंपक यायचं आणि बाकीची जी छोटी छोटी पुस्तकं यायची, मला ते वाचनाची खूप आवड असल्यामुळे मी तिकडे बसून आपली वाचायची.
हा हो. चंपक अ, तेव्हा असायचं. हो. अच्छा अच्छा. पण आता तुम्ही कवयित्री म्हणून अ, नावारूपाला येताय, तुमचं पुस्तक आलेलं आहे, हा अनुभव कसा आहे आणि कसं सुचतं?
<laughs> हा.
म्हणजे आता अर्थात कवयित्रीला कसं सुचतं असं आपण विचारू नये खरं तर, पण ती एक उत्सुकता आहे म्हणून.
माझ्या कवितासाठी मी स्वतः म्हणजे असं माझा कल्पना विलास मी करत नाही किंवा शब्दांचा खूप मोठी मोठी शब्द पण मी वापरत नाही.
नाही. हम्म हम्म हम्म.
जे अगदी दिसतं, जे घडतं, जे वाटतं ते फक्त मी शब्दात बांधते.
हम्म. हम्म.
एवढंच माझं म्हणजे कवितेबद्दल मला म्हणायचं आहे. आणि कवितेसाठी खूप असं लिहिते मी, बाकीच्या निसर्गावर म्हणा किंवा कशावरही असं सगळ्या बाबतीत लिहिते, पण मला मुख्य असं वाटतं की समाजात ज्या समस्या आहेत त्या आपण लिहिल्या पाहिजेत आणि त्या लोकांपुढे आणल्या पाहिजेत.
हम्म.
आता म्हणजे आता जज म्हणून काम करताना मला सारखं जाणवायचं की हे लोकांना कळलं पाहिजे की साक्षीचं काय महत्त्व आहे.
हम्म.
तुम्ही आणि बघा आता काय होतं माहिती आहे का, कुठलाही प्रकार होतो ना, कुठलाही अत्याचार झाला की हे दाबल्या जातं आणि हे दाबल्या जातं आणि कशासाठी तर घरात सगळ्यांना भीती वाटते स्टिग्माची, सोशल स्टिग्मा होईल म्हणून.
हम्म. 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 हम्म हम्म हम्म.
आणि त्या मुलीला ते पुढे ती आणि ती तर स्वतः घाबरलेलीच असते.
हम्म.
आणि अशा वेळेस काय असतं की मला तिला हे म्हणायचं आहे की तू जे आहे, तू जे हे करते आहे, तू फक्त एका स्त्रीसाठी करत नाही आहे, तू पूर्ण एक समाजाची प्रतिनिधी आहे.
हम्म. हम्म.
तिने पुढे यायला पाहिजे, तिच्या घरच्या लोकांनी पुढे यायला पाहिजे आणि ती तक्रार झाली पाहिजे.
हम्म.
आणि फक्त इथपर्यंतच संपत नाही तुमचं राहणं, त्याच्यानंतर कोर्टात जाऊन तुम्ही साक्ष दिली पाहिजे.
हम्म.
आणि कायदे कसे आहेत माहिती आहे का, लोकांना कायद्याबद्दलही माहिती नाही. स्त्रीचं नाव बाहेर निघत नाही, तिचं तिची आयडेंटिटी डिस्क्लोज होत नाही, हे माहिती नाही, अवेअरच नेत नाही आहे लोकांना की लहान मुलींना तर अगदी, मी तर जेव्हा केसेस चालवल्या ना तेव्हा अगदी त्यावेळेस मी पोक्सोमध्ये होते, तेव्हा अगदी सुरुवातीला होते, दोन हजार तेरामध्ये, बाराला कायदा आला, मी तेरामध्ये होते आणि तेरामध्ये मी पहिलीच अगदी.
हम्म. हम्म. याचा अवेअरनेस लोकांना नाहीये. हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस अशी पूर्ण व्यवस्था नव्हती, तर मी मांडीवर घ्यायची लहान मुलींना, चॉकलेट्स वगैरे द्यायची आणि मग त्यांना हळूहळू बोलतं करायची आणि मग त्या बोलायच्या की हे तेव्हा हळूहळू बोल.
हा. वा. हम्म. हम्म.
कधी कधी तर असं व्हायचं की एक दिवस नुसतं त्यांना नुसतं फिरू द्यायचं कोर्ट हॉलमध्ये, दरवाजा बंद करून टाकायचे, तिला नुसतं फिरू द्यायचं, बघू द्यायचं, तिला त्या वातावरणाशी जुळू द्यायचं आणि मग तिला विचारायचं आणि मग ती तशी सांगायची.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
आता अशा पुष्कळशा ज्या आहेत ना काही मुली, म्हणजे एक अशा केसेस अनेक अनेक अनुभव आहेत. मी तुम्हाला सांगितलं सहा महिन्याच्या मुलीचा सुद्धा ह्याचा अनुभव आहे, लहान लहान मुलींचा, चार वर्षाच्या, पाच वर्षाच्या, सहा वर्षाच्या मोठ्या मुलींचा.
हो, हो. हम्म. हम्म.
मोठ्या मुलींच्या बाबतीत जसं लहान मुलींच्या बाबतीत कसं आहे की त्यांना एक एक खोली तयार केलेली आहे आता पण की त्यांना तिथे बसवायचं आणि वेगळं घ्यायचं.
हम्म.
त्या मी जेव्हा काम करत होते तेव्हा नव्हतं.
हम्म.
मग मी ते त्यांना खाली टेबलवर बसायची, कोट वगैरे घालायचं नाही, काही नाही, आपण जज आहे त्यांना दाखवायचं नाही, अगदी सरळ असं बोलायचं.
हम्म.
आणि त्यांचं एव्हिडन्स रेकॉर्डिंग करताना मी काय करायची की एव्हिडन्स रेकॉर्डिंगची पद्धत कशी असते, ती बोलली म्हणजे मी त्याला ओळखते, मग कोर्टाने म्हणायचं मी त्याला ओळखते, इकडे मराठीवाल्याला सांगायचं I know हिम असं त्याला सांगणार, I know हिम असं त्याला सांगायचं.
हम्म. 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 हां. हम्म.
मग इंग्रजी मराठी असं रेकॉर्डिंग तिची लिंक जायला नको. मग मी काय पद्धत तयार केली की नाही, मी फक्त माझ्या स्टेनोला सांगितलं मी जे सांगते ती जे बोलते मी फक्त बोट उचलणार, ते तसंच्या तसंच लिहायचं, काहीही फरक करायचा नाही, त्याचं ट्रान्सलेशन होत राहील, त्याचं ट्रान्सलेशन नंतर ट्रान्सलेशन म्हणून लिहून बाजूला आपण लावून देऊया त्याला, पण त्याच्यात डिस्टर्ब न होता तिला बोलू द्या आणि ती बोलेल तरच ती केस चालेल.
बरोबर. ओके. हां. करू शकतो. हां. हम्म. हम्म. हम्म.
आणि मुली घाबरतात, प्रेशरमध्ये येतात.
हम्म.
नंतर काय होते, केस होते, केस झाल्यानंतर काही दिवस जातात, मग ते घरचे आरोपीकडचे ह्यांच्या वडिला आई वडिलांना जे झालं झालं, चूक झाली, माफ करा.
हम्म. हम्म.
आणि मग त्यांना असं वाटतं हो झालं आता ठीक आहे, तुम्हाला तुमच्या मुलीचं लग्न करायचं आहे, मग हे बाहेर आलं, त्याला शिक्षा झाली की सगळं बाहेर येईल, मग तिच्या पुढच्या आयुष्यात प्रॉब्लेम येतील, हा जो प्रकार असतो मग त्या प्रकारामुळे ते पुन्हा ते दबवण्याचा प्रयत्न करतात आणि फितूर होतात.
हम्म. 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 हम्म.
आणि इतके फितूर होण्याचं प्रमाण इतकं जास्त आहे की त्यामुळे कन्व्हिक्शन रेट कमी होऊन जातं.
बरोबर बरोबर.
हा जो आहे की त्यांना हे अवेअरनेस आलं पाहिजे की न घाबरता तुम्ही साक्ष द्या.
हम्म. हे महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे.
साक्ष देणं खूप महत्वाचं आहे आणि तुम्ही आम्ही सगळे समाजातल्या लोकांनी साक्ष द्यायला पाहिजे.
हम्म, द्यायला पाहिजे.
आम्ही तर म्हणजे आपला काही संबंधच नाहीये समाजाच्या लोकांना असं वाटतं.
हम्म हम्म अगदीच.
म्हणजे रस्त्यावर कोणी मरतंय, कोणी छेडतंय, रस्त्यावर मुलगी छेडली जाते, सहज छेडली जाते, कोणीच अडवत नाही त्याला.
हो हो हो. नाही अडवत, खरंय.
आणि मग त्याचा त्याचा पुन्हा जे आहे त्याची हिंमत वाढत जाते, मग तो पुढे पुढे जास्त जास्त करत जातो.
बरं. अगदीच अगदीच.
हे जे आहे ना, हा अवेअरनेस येणं आवश्यक आहे.
अगदीच अगदीच. नाही, ह्या विषयावर खरं तर खूप बोलण्यासारखं आहे, पण आपल्याकडे वेळ मर्यादित आहे त्यामुळे.
हो, अगदी तुझं.
आणि जाता जाता आम्हाला तुमची एक छानशी कविता ऐकायला मिळाली तर आम्हाला नक्कीच आवडेल.
म्हणजे आता तुम्ही ह्याच्या उपाय म्हणजे उपाययोजनेवर म्हणून मी लिहिलेली आहे की आता असं हे सगळं जे होतंय त्याच्यासाठी काय, जेव्हा काही घडलं ना की मग सगळ्या मुलींना कसं हे करू नको, ते करू नको, ते नको करू, हे सगळं कसं अगदी ऊत यायला लागतं.
हो. हम्म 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 हम्म
आणि त्याच्यामुळे पण त्याच्यासाठी मी लिहिलेली आता ह्या ज्या काही घटना झालेल्या आहेत, स्त्री प्रताडित होण्याची घटना उघडकीस येते, लोकांच्या स्त्रीला होणाऱ्या सूचनांना ऊत येते.
हम्म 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 हम्म
बस कर मेहंदी लावणे, तू सदा तलवार ठेवणे, बंद कर झिम्मा फुगडी आणि काजळ पावडर लावणे.
हम्म हम्म
सजणे उपदेशाचे वाहू लागले अनेक ओढे नाले, कोहली उठला सुटला मुलीला असं कर असं करू नको बोले.
हम्म हम्म
सजणे, हसणे, बागडणे, खेळणे तिची सहज स्वाभाविक कामना, का म्हणून दाबाव्या स्त्री सुलभ भावना.
हम्म हम्म
स्त्री समर्थ असावी याबद्दल दुमत नाही, पण ज्याच्यामुळे तिला त्रास होतो त्याला का बदलत नाही.
हम्म हम्म
पोरीला म्हणावं सातच्या आत घरात यावं, पोराला रात्र रात्र हुंदडण्याला का ना हटकावं.
हम्म
लहानपणी कधी सांगितलं नाही घरचे काम, आई ताई राबते तो करतो उन्हाळक्या, नाही तर पसरून आराम.
हम्म हम्म
बाप बाप हुकूम बाजवतो आईवर करतो तिची अवहेलना, बाप हुकूम गाजवतो आईवर करतो तिची अवहेलना, पोरग शिकतो बाई जन्मली सहन करण्या अवमानना.
हम्म हम्म
बायकावरचे जोक सहज सामान्यपणे सांगितले जातात, बायकांवरचे जोक सहज सामान्यपणे सांगितले जातात, पोरं मग बायकांचा सन्मान हसण्यावरही नेतात.
हम्म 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 हम्म
साहित्यातून मीडियातून स्त्रीचं मादिक मादीचं रूप वाखाणलं जाते, तेच तिचं रूप मग त्याच्या विचारात आचारात ठस्स बसते.
हम्म हम्म
गरज आहे तिचे प्रेम, तिची ममता, तिचे वात्सल्य दाखवण्याची, तिला मादी नाही तर माणूस म्हणून समजण्याची.
हम्म अगदीच.
स्त्रीला जगू द्या, शिकू द्या, स्त्रीला जगू द्या, शिकू द्या, स्थापू द्या तिला तिचे स्वतःचे अवकाश.
हम्म हम्म
स्त्रीला जगू द्या, शिकू द्या, स्थापू द्या तिचे स्वतःचे अवकाश. ती सबला आहेच, ती सबला आहेच, विहरू द्या, आवळू नका रूढी परंपरेचे पाश.
वा.
घरी दारी समाजात स्त्रीला सन्मान दिला जाणार, संस्कार मुलावर होतील तरच मुली सुरक्षित असतात, तरच मुली सुरक्षित असणार.
हम्म अगदीच अगदीच अगदीच. खूप सुंदर कविता आहे आणि खरं तर याच कवितेच्या नोटवर आपण इथेच थांबतो आहे. धन्यवाद.